लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्री धर्मनाथ बीज निमित्त ऋषभ महाराज शिवमल्हार म्हाळसा एक कुंडी याग, त्याचबरोबर परमपूज्य शक्ती उपासक कालिका महाराज समाधी उत्सव सोहळा 10 ते 12 फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेला होता. आज महाप्रसादानं आणि पूर्णाहुती सोहळ्यानं या कार्यक्रमाची सांगता होत आहे. तर शनिवारी 10 तारखेला शुभकृत नाम संवत्सरे बतिप्रतिपदा द्वितीया तृतीया प्रथम दिन आचस्य प्राणायाम संपन्न झाले. काल रविवारी कालिका महाराज समाधी स्थित साधू भोजन ब्राह्मण भोजन संपन्न झाले. तर आज पूर्णाहुती सोहळ्यानं आणि महाप्रसादानं या धार्मिक सोहळ्याची सांगता होत आहे. या धार्मिक सोहळ्याप्रसंगी मुख्य अतिथी आणि साधू संत म्हणून परमपूज्य स्वामी जोमानंद महाराज यांची खास उपस्थिती होती. ते मूळचे शेगावचे असून ते सध्या नाशिक येथे राहत आहेत. त्याचबरोबर उत्तराखंड येथील हरिद्वार या ठिकाणचे अवघडपीर अशोकनाथजी, परमपूज्य गणेशनाथ महाराज यांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर डॉक्टर विलासनाथजी महाराज हे देखील उपस्थित होते. तसेच संजीवन समाधीस्थित अलक्षनाथजी महाराज आणि समाधीस्थित परमपूज्य कालिका महाराज यांच्या शुभ आशीर्वादानं हा सोहळा संपन्न होत आहे. दरम्यान या सोहळ्याविषयी सोमेश्वर नंदनाथ महाराज, त्याचबरोबर डॉक्टर अमोल भालेराव, गीत कुलकर्णी आणि सौरभ दाभाडे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले आहे.
आदेश. माझं नाव सौरभ दाभाडे आहे आणि आपण आज ओम चैतन्य घेण्या सिद्ध शक्तिपीठ सिद्ध पिंपरी हे ओझरजवळ बापना वेअरहाऊसजवळ आहे. बापना वेअरहाऊसजवळ उपाध्याय कॉलेजसमोर हे आपलं आखाडा आहे. इकडे सगळ्या भक्तांना मार्गदर्शन दिलं जातं. इकडे आपल्याकडे गणिनाथ बाबांची स्थापना झाली आहे, शंकर महाराजांची स्थापना झाली आहे, गुरु गोरक्षनाथांची स्थापना झाली, तशीच मा कालीची सेवासुद्धा इकडे नित्य नियमाने होते. सगळ्या भक्तांचे इकडे जेवढेही काही समस्या असतील, मग ते स्वास्थ्य संबंधित असतील किंवा त्यांची काही पारिवारिक समस्या असतील, सगळ्या समस्या इकडे सोडवल्या जातात. इकडे मार्गदर्शन केलं जातं नाथांच्याद्वारे. तर सर्व भक्तांना विनंती आहे की सगळ्यांनी आखाड्यात भेट द्यावी आणि याचा लाभ घ्यावा.
आणि प्रयागराज नगरीमध्ये त्रिविक्रम सूत राजा धर्मनाथ यांना गुरु गोरक्षनाथांनी दीक्षा दिली. तो दिवस म्हणजे माघ शुद्ध द्वितीया, धर्मनाथाची बीज. त्यावेळेस गोरक्षनाथांनी सांगितलं, हा उत्सव जो कोणी मोठ्या आनंदाने करेल, अन्नदान करेल, धर्म यज्ञ यागादी करेल, त्यांच्यावरती आम्ही प्रसन्न राहू, सर्व कार्य सिद्धीस नेऊ.
सर्व त्यांच्या इच्छा पूर्ण करू. या निमित्ताने त्या दिवशी गुरु गोरक्षनाथांनी त्यांना त्या ठिकाणी दीक्षा दिली. तो आजचा दिवस या ठिकाणी आपल्याकडे सर्व होम हवन पूजापाठ आज हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे आपण करत असतो आणि यावर्षी पण केलेला आहे.
3 दिवस आपला कार्यक्रम.
सर्वांना नमस्कार आणि आदेश. आम्ही ओझर येथील सिद्ध गहिनीनाथ पीठ या आश्रमातून बोलतोय. आमच्या इथे दरवर्षी नाथपंथातील उत्सव साजरे केले जातात, जसे धर्मनाथ बीज, गुरुपौर्णिमा, गुरु गोरक्षनाथजींचा प्रकट दिन. आणि आता सध्या आमच्या आश्रमात धर्मनाथ बीज हा उत्सव मोठ्या जल्लोषात सुरू आहे. गेल्या 3 दिवसापासून हा उत्सव सुरू आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे याग चालू आहे. पहिल्या दिवशी आमच्याकडे भजनाचा कार्यक्रम झाला. काल रात्री खंडेराव महाराज म्हाळसाई यांच्या नावे इथे जागरणाचा कार्यक्रम झाला आणि पंचक्रोशीतल्या सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये मनामध्ये कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा न ठेवता भरपूर जल्लोषानं, जसं गुरु गोरक्षनाथजींनी सांगितलंय अगदी त्याचप्रमाणे भक्तगण हा कार्यक्रम हर्षोल्लासात साजरा करीत आहे. माझं नाव डॉक्टर अमोल भालेराव.
या ठिकाणी हे सांगतोय की हे आमचे परमपूज्य कालिका महाराज जे मागच्या वर्षी त्यांनी त्यांचं देह सोडलं आणि त्यांची जे आपण समाधी बांधली ती आपल्या ओझरच्या मठामध्येच बांधलेली आहे. आणि आता <clears throat> त्याच आश्रमामध्ये आपण त्यांचा बार्शीचा कार्यक्रम करत आहोत 2 मार्च 2024 या दिनांकावर. तर प्रत्येक त्यांचे जेवढे केवढे भक्त आहेत, त्यांना त्यांचे जेवढे केवढे फॉलोअर्स आहेत त्यांना आम्ही हेच निवेदन देऊ इच्छितो की त्यांनी या बर्शीच्या कार्यक्रमाला 2 मार्चला जरूर यावे, जरूर त्यांचे योगदान द्यावे, कारण की त्यांना त्यांची समाधी पण बांधण्याचं काम आपण सुरू करणार आहोत लवकरच. धन्यवाद.
परमपूज्य महंत श्री श्री सोमेश्वरानंदनाथ महाराज आणि समस्त भक्त परिवार यांच्या वतीनं या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दरम्यान यंदाच्या वर्षी आलेला हा योग तब्बल 450 वर्षानंतर आलेला दुर्मिळ असा योग आहे. यावर्षी यथाशक्ती दानधर्म केल्यानं अनेक इच्छा पूर्ण होतात असं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.